एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यापासून राज्यामध्ये विकासाचा अक्षरशः झंजावात सुरू असून या विकास कामांच्या झंझावातापुढे सर्व सर्व्हे फील ठरतील असा विश्वास कल्याण पश्चिमेचे शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी व्यक्त केला आहे सार्वजनिक गणेशोत्सव आणि विधानसभा निवडणुकीचे बनत चाललेले वातावरण या पार्श्वभूमीवर प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना पाटील यांनी हा विश्वास व्यक्त केला आहे लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वातावरण बनू लागले आहे सर्व पक्षांमध्ये बरेच इच्छुक उमेदवार असून आमच्या पक्षातही काही जणांची इच्छा आहे त्यात गैर काही नाही आहे तर गेल्या अनेक वर्षांपासून आपण गणेशोत्सवानिमित्त कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत असल्याचं रवी पाटील यांनी सांगितलं आहे पुन्हा एकदा शिंदे हेच मुख्यमंत्री होऊ दे कल्याण पश्चिम येथील जनतेची समृद्धी भरभराट होऊ आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहू यासोबतच राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार बनून मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होत अशी आपण गणपती चरणी प्रार्थना करत असल्याचं रवी पाटील यांनी सांगितलं आहे गेल्या बत्तीस वर्षांपासून आपण शिवसेनेमध्ये एकनिष्ठेने काम करतो आहे आपण विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहोत हे जगजायर आहे आपण पक्षालाही ते सांगितले असून त्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही मात्र उमेदवार कोणाचा असावा याचा अंतिम निर्णय पक्ष घेत असतो तो जो काही निर्णय असेल त्याचा आपण मान राखूनच काम करू अशी भावना पाटील यांनी यावेळी व्यक्त केली राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकास कामांच्या झंझवातापुढे सर्व सर्वे फिल्डरातील गेली वीस वर्ष आपण शिंदे साहेबांसोबत काम करतो आहे ते बोलतात कमी मात्र काम प्रचंड करतात त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी महायुतीच पुन्हा सत्तेमध्ये बसणार असा ठाम विश्वास पाटील यांनी व्यक्त केला निवडणूक जवळ आलेलीच आहे एकंदरीत आपण सर्वजण पाहताय की सगळीकडे निवडणुकीचं लोकसभेनंतर जी सुरुवात झालेली विधानसभाच येणार आहे आणि त्या परिस्थितीमध्ये सर्वच पक्षांमध्ये इच्छुक आहेत सर्वच पक्षांमध्ये प्रत्येकाला वाटत असतं की मी आमदार झालो पाहिजे मी खासदार झालो पाहिजे त्याप्रमाणे इतरही पक्षात आणि आमच्याही पक्षात आहे त्याच्यात काही चुकीचं असं मला वाटत नाही आणि राहिला गणेशोत्सव तुम्ही जो प्रश्न विचारला तर गणेश उत्सव आम्ही दरवर्षीच फिरतो आम्ही गेली बत्तीस वर्ष शिवसैनिक म्हणून या कल्याण शहरामध्ये काम करतो आहे आणि जशी जशी पदाची आमची व्याप्ती वाढत गेली त्याप्रमाणे आमंत्रणांची पण आमची संख्या वाढत गेलेली आहे आणि दरवर्षी ती संख्या वाढतच जाते त्याचप्रमाणे ह्या वेळेलाही शहरप्रमुख म्हणून टिटवाळ्यापासून तर पूर्ण शेवटचं टोक जे आपलं दुर्गाडी इकडे पत्रीपुलापर्यंत आणि त्याच्या पलीकडे पण जे काही मित्रपरिवार आहेत जी ओळखी जी मंडळी ती सगळे आमंत्रण देत असतात त्याप्रमाणे दररोज पहिल्या दिवसापासून मी निघतो आणि पहिल्या दिवसापासून प्रत्येक गणपतीला घरगुती असतील मंडळाचे गणपती असतील त्याप्रमाणे आम्ही जण सगळीकडे दर्शनाला जात असतो आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद गणपती बाप्पाचा मिळत असतो एवढंच या समय मी सांगण पश्चिम मतदारसंघात तुमच्याही नावाची चर्चा आहे राजकीय तुम्ही इच्छुक आहात आता हा प्रश्न बऱ्याच वेळा झाला आहे खरं तर इच्छुक प्रत्येक पक्षामध्ये आहेत मीही आहे त्याच्यात काय लपवायचं काही कारण नाही आहे आणि पक्षाकडे मी सांगितलेलं आहे मी इच्छुक आहे आणि मी, मी पण बत्तीस वर्ष शिवसेनेत काम करतो आहे आणि एक निष्ठेने काम करतो आहे त्याच्यामुळे पक्ष शेवटी निर्णय घेत असतो पक्षाला जेव्हा वाटत असतं ता की उमेदवार कोण असावा तेव्हा पक्ष निर्णय घेत असतो त्याच्यामुळे आम्ही इच्छुक असणं हे काही गैर नाही ना <coughs> द्यासरे द्यासरे चारे चारे एक मी तर हे मानेल की आदरणीय या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदेसाहेब यांचा जर तुम्ही खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये कामाचा जर झंझावत पाहिला तर ते सगळे सर्वे फेल ठरतील हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो कारण की आमचा पूर्ण विश्वास आहे गेली वीस वर्ष मी शिंदेसाहेबांसोबत काम करतोय की ती कामाची जी पद्धत आहे किंवा साहेब कमी बोलून काम जास्त करतात तर ते तुम्हाला येत्या काळात निवडणुकीमध्ये कळेलच की शिवसेना आणि भाजपा आणि राष्ट्रवादी युती ही सत्तेमध्ये बसणार आहे शंभर टक्के जागांपैकी वीस ते पंचवीस जागा नाही नाही असं काय मैत्रीपूर्ण वगैरे होत नसतं हे चर्चा काय उठून येत असतात तेच आम्हाला माहीत नाही शेवटी जेव्हा युती म्हटलं जे तर युती म्हणूनच लढलं पाहिजे मैत्री पूर्ण करायची तर मग युती कशाला करायची हे तर कुठल्याही पक्षाचं धोरण आहे त्याच्यामुळे असं मला वाटत नाही जे कोणी सांगत असतील तर ते तुम माझ्यापर्यंत असं कुठं कानावर आलेलं नाही सर